नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, मीन राशीचे मे महिन्याचे संपूर्ण राशीभविष्य आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची मीन राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कसा असणार आहे मीन राशीसाठी मे महिना. मित्रांनो, मीन राशीच्या जातकांसाठी मे दोन हजार पंचवीस हा महिना भावनात्मक परिपक्वता, जीवनाच्या नव्या टप्प्याची सुरुवात आणि आत्मविश्वासाने निर्णय घेण्याचा कालखंड आहे. गुरुग्रहाचे प्रभाव आणि नेपच्यूनचा आभासी स्पर्श यामुळे स्वप्न, सर्जनशीलता आणि अंतर्ज्ञान याचा संगम अनुभवायला त्यांना मिळणार आहे. या महिन्यात तुमच्या अंतर्प्रेरणेला आणि कल्पकतेला महत्त्व द्या. ज्यांचं काम लेखन, संगीत, कलाक्षेत्र, काउन्सिलिंग, अध्यात्म, जलसंपत्ती किंवा थेरपीसारख्या क्षेत्रात आहे त्यांना उत्तम संधी मिळू शकते. ज्यांनी व्यवसायात नवीन काही सुरू केलंय त्यांच्या पाठीवर आता यशाची थाप बसू शकते. जुन्या सहकाऱ्यांकडून मदत मिळेल, पण त्यांच्यावर पूर्ण विसंबून राहू नका, निर्णय स्वतः घ्या. महिना सुरुवातीला खर्चिक वाटेल, पण शेवटी संतुलन येईल. खास करून घर सुधारणा, आजारपण किंवा प्रवास यावर खर्च होण्याची शक्यता आहे. काही मीन राशीच्या लोकांना जमीन, शेअर्स किंवा वारसा हक्कातून आर्थिक फायदा होऊ शकतो. बचत सुरू करण्यासाठी हा योग्य काळ आहे. भावनिक जवळीक वाढेल, नातेसंबंध अधिक खोल होतील, पण त्या खोलपणात कधीकधी गोंधळ निर्माण होतो, हे लक्षात ठेवा. विवाहित लोकांसाठी जोडीदाराची तब्येत किंवा करिअरच्या घडामोडींमुळे थोडा ताण जाणवू शकतो. प्रेमात नवीन ओढ निर्माण होईल, एकमेकांचा आधार बनाल. ज्यांचे लग्न ठरत आहेत त्यांच्यासाठी हा महिना शुभ आहे. मनशांती सर्वात महत्त्वाची असेल. तुमचं शरीर चांगलं साथ देईल, पण मन खूप विचार करू लागल्यास शारीरिक थकवा तुम्हाला जाणवू शकतो. झोप पूर्ण न झाल्यास डोळ्यांचा त्रास, मायग्रेन किंवा पचन संस्थेचा त्रास वाढू शकतो. ध्यान, प्राणायाम, जलतत्वाशी संबंधित योगासने तुम्ही करायला पाहिजे. घरात भावनिक संवाद वाढेल. कधी कधी जुन्या आठवणींनी मन भरून येईल किंवा घरात शांततेची तुम्हाला गरज वाटेल. आई वडिलांचा सल्ला आणि आशीर्वाद तुमच्या निर्णयांमध्ये दिशा देईल. घरातील एखाद्या सदस्यांचा वाढदिवस, पूजा किंवा नवीन वस्त्र खरेदीचा योग येऊ शकतो. मीन राशीच्या लोकांचे जे विद्यार्थी आहेत त्यांना मन लावून अभ्यास करायला पाहिजे, पण त्यांना थोडं मार्गदर्शन लागेल. स्पर्धा परीक्षेत तयारी करणाऱ्यांसाठी मध्यम ते चांगले निकाल मिळतील. क्रिएटिव्ह आर्ट, सायकोलॉजी, ह्युमॅनिटीज, धर्मशास्त्र किंवा साहित्य यामध्ये प्रगती होईल. ध्यान आणि योग, झोप यामुळे लक्ष केंद्रित होईल. हा महिना खऱ्या अर्थाने आत्मअन्वेषणाचा आहे. तुम्हाला जाणवेल की तुमच्या अंतर्मनात खूप सामर्थ्य आहे, फक्त ते योग्य पद्धतीने वापरायला हवं. भूतकाळातून शिकून पुढे जायचा प्रयत्न करा. सत्संग, ग्रंथ वाचन किंवा ध्यानधारणेत वेळ द्या. स्वप्नातून किंवा अचानक विचारातून काही संकेत मिळू शकतात, त्याकडे दुर्लक्ष करू नका. तुमच्यासाठी शुभ तारखा आहेत पाच मे, बारा मे, एकवीस मे आणि एकोणतीस मे. सावध राहण्याचे दिवस आहेत नऊ मे, सतरा मे आणि पंचवीस मे. हे होते मीन राशीचे संपूर्ण मासिक राशी भविष्य मे महिन्याचे. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.